पिपळधरा गावकऱ्यांचा संताप, मोबदल्यात अन्यायाचा आरोप. पिपळधरा येथील गावकरी शासनाविरोधात संताप व्यक्त केलाय. शासनाला जाग कधी येणार? एका डोळ्याने बघणारे अधिकारी कुणाला काही कुणाला काही नाही अशी खाना डोळे करणारी सरकार लोकांच्या मदतीला येणार काय, अशी जनजनतेतून चर्चा निर्माण झाली आहे. सुदर्शन गौरकर यांचा ठाम दावा आहे की ही मकानांची जमीन आमच्या हक्काची आहे, कुणाच्या बापाची नाही आणि त्यांनी या अन्यायाविरोधात ठाम भूमिका घेतली आहे आणि तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. हिंगणा तालुका प्रतिनिधी नीलम चकोले.
आपला परिचय बाबाजी.
माझं नाव सुदर्शन नथुजी गौरकर, पिपळधरा इथेच राहतो.
हं. काय मागणी आहे तुमचीवाली?
हे जे हे गावठाणमध्ये आहे, आपण ज्या ठिकाणी उभा आहो हा पूर्वीपासूनचा काही पिढ्यांचा हा पांदन रस्ता आहे.
हं. हं.
हा पांदन रस्ता त्यांनी गावठाणात दाखविलेला आहे आणि जे गावठाणाच्या पांदन रस्त्याच्या कडेने जे मकानं आहे गावठाणातले, त्यांना हा त्या मकानावरून पांदन रस्ता केलेला आहे, दाखवलेला आहे.
डायरेक्ट. हं.
ते स सदतीस नंबरमध्ये
हं.
हे जे काही इरिगेशनवाल्यांनी जे काही मकानं घेतले आहे ते मकानं बिलकुल तोंड पाहून सैन्याने घेतल्यासारखे झाले आहे.
हं.
काही मकानं सोडले आहे. तर आमचं म्हणणं हे आहे का ते खडपात सर, हां सर सर सगळं सर्वांना सारखी हे मदत मिळाली पाहिजे.
तुमचं म्हणणं आहे का सरसकट सगळ्याले सारखी मदत मिळाली पाहिजे?
ती मकानं घ्यायचे आहे तर सर्व तेही मकानं घ्यायला पाहिजे होते कंपल्सरी.
आणि गावठाण्याच्या गावठाणाबरोबरचा मोबदला मिळाला पाहिजे सगळ्याला.
म्हणजे शासनाने एकाले आईचा आणि एकाले बापाचा केला आहे.
तेच का हां हां.
हं.
लघु पाटबंधारे विभाग अजनी नागपूर हे आम्ही ज्या निवासस्थानी राहत आहोत ते अतिक्रमण आहे असे म्हणत आहे.
हं.
आम्ही तुम्हाला एन ए टी पीचे प्लाट नवीन ठिक नवीन वसाहतमध्ये इथं देत आहोत आणि ते तुम्ही ते घेऊन घ्यावा. आता आम्ही तुम्हाला ते प्लाट देत आहे, नंतर तुम्हाला तेही प्लाट देणार नाही असे ते लघु प लघु पाटबंधारे विभाग अजनी नागपूर हे आम्हाला भुलनताप देऊन आम्हाला हे गाव सोडण्याकरता मजबूर करून सन्याने तिथे स्थलांतरित करत आहे. आणि हल्लीच्या परिस्थितीमध्ये आता ग्रामपंचायतचे पाठ दप्तर तिथे स्थान घेऊन जाण्याच्या प- परिस्थितीमध्ये चाललेलं आहे, शाळासुद्धा घेऊन जाण्याच्या परिस्थितीमध्ये चाललेलं आहे. संविधान म्हणत आहे की जिथे लोक तिथं ऑफिस असे संविधानामध्ये चौथ्या नंबरवर लिहिलेलं आहे आणि मीडियासुद्धा चौथ्या नंबरवर लिहिलेलं आहे, अटॅच आहे.
आधारस्तंभ आहे. हं.
तरी पण शासनाने असा न घोळ करता प्रामाणिकपणाने आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची ही आमचीवाली शासनाने आमच्या नारा ऐकून घ्यावा असं शासनाने कधीही भुलनताप करू नये. शासन तुम्ही आतापर्यंत तरी झोपलेले असाल तरी जागे होण्याची कृपा करावी. आम्ही आता आंदोलन करण्याच्या तरी आम्ही आता तीव्र आंदोलन करण्याच्या याच्यामध्ये आम्ही तयारीमध्ये आहे, नाहीतर आम्हाला आत्महत्या आणि याच्यासाठी तुम्ही लघु पाटबंधारे विभाग नागपूर अजनी तुम्ही
नाहीतर पासष्ट घराचे लोक आत्महत्या करतात.
हे हे जबाबदार राहणार आहे.
जबाबदार राहणार, आम्ही लिखित करणार आहे.
हं, हं.